बुलढाण्यातील टक्कल पडत असलेल्या गावात आरोग्य पथक दाखल झालेलं आहे. जिल्हा परिषदेचे सीईओ तसंच जिल्हा शल्यचिकित्सक बुलढाण्यातील बोंड गावात दाखल झालेत. टक्कल पडलेल्या रुग्णांची आरोग्य विभाग तपासणी करणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातील केस गळती होणाऱ्या गावांमध्ये आज जिल्ह्याचे आरोग्य यंत्रणा दाखल झालेली आहे. केस गळतीची सर्वात पहिली केस ही बोंडगाव येथे सापडली होती. त्यामुळे पथक सध्या बोंडगावात पोहोचलं असून या ठिकाणी कॅम्प लावण्यात येणार आहे. कॅम्पमध्ये गावातील प्रत्येक ग्रामस्थांची तपासणी केली जाणार आहे. तब्बल 11 गावांमध्ये आतापर्यंत 100 जणांमध्ये केस गळती दिसून आली होती. त्यामुळे यंत्रणा आता अलर्ट मोडवर आल्याचं देखील दिसून येत आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मयूर निकम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मयूर, बुलढाण्यामध्ये जो प्रकार घडलेला होता, केस गळतीचा जो प्रकार होता, त्यानंतर जो वैद्यकीय अहवाल आहे तो देखील Zee 24 तासच्या हाती आलेला होता. आता आरोग्य पथक देखील त्या गावांमध्ये दाखल झालेले आहे. कशा प्रकारे आरोग्य तपासणी केली जाते?
आपण बघितलं, गेल्या 4 दिवसांपासून केस गळतीचं प्रमाण वाढलेलं होतं. अगोदर 35, त्याच्यानंतर 51 आणि आता 100 रुग्ण झालेले आहेत ज्यांच्यामध्ये केस गळती दिसून आली. शेगाव तालुक्यातल्या 11 गावांमध्ये हा प्रकार झालेला आहे. पाण्याचे नमुने तपासले असता त्याच्यामध्ये नायट्रेटचं वाढलेलं, अधिकचं वाढलेलं प्रमाण याच्यामुळे ही केस गळती झाली असावी असा प्राथमिक अंदाज यंत्रणेकडून लावण्यात आला होता. परंतु वाढलेले रुग्ण आणि वाढलेली ही संख्या पाहता यंत्रणा आता अलर्ट मोडवर आलेली आहे. मी सध्या बोंडगावमध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे सध्या कॅम्प लावलेला आहे आरोग्य यंत्रणेनं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या समवेत अनेक वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात अकोला जिल्ह्यातली जी वैद्यकीय टीम आहे ती सुद्धा या ठिकाणी दाखल होणार आहेत. आजूबाजूच्या गावामध्ये जी रुग्ण असतील किंवा जी गावकरी असतील त्यांची तपासणी होणार आहे आणि यातून त्यांचे जे बायोप्सी जे नमुने आहे त्यांचाही रिपोर्ट घेतला जाणार आहे. हे सर्व काही या 11 गावांमध्ये जे रुग्ण आहेत त्यांची तपासणीनंतर यंत्रणा नेमकं काय सांगते याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागू नये. परंतु प्राथमिक अंदाज जर पाण्यामुळेच म्हणजे पाण्यामध्ये वाढलेल्या नायट्रेटमुळे आणि पाण्यामध्ये असलेल्या क्षार जास्त वाढलेल्या क्षारामुळे हे केस गळतीचं प्रमाण अधिक झालेलं आहे, वाढलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. अनुपमा,
धन्यवाद मयूर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.